अयोध्येत राम मंदिरात रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आहे. या निमित्तानं रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं आहे. या पार्श्वभूमीवर धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर या ठिकाणी शिवशंभू प्रतिष्ठान व सोमेश्वर महादेव मंदिराच्या वतीनं एकूण चार हजाराच्या आसपास लाडू तयार करण्यात आले आहेत. छोट्या छोट्या पाकिटामध्ये पॅकिंग करून या बुंदीच्या प्रसादाचे घरोघरी वाटपही केलं गेलं आहे. या सोहळ्यानिमित्त प्रत्येक भारतीयानं दारी दिवा प्रज्वलित करून दिवाळी साजरी करावी असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. त्यातच आता राज्यातील अनेक शहरात, गावात या निमित्तानं वेगवेगळ्या माध्यमातून आनंद साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं बाळापूर उपनगरात पन्नास किलोच्या बुंदीच्या लाडूचे वाटप करण्यात आलं आहे. छोट्या पाकिटामध्ये एकूण चार हजारच्या आसपास या लाडूंची पॅकिंग केली गेली असून या प्रसादाचं घरोघरी वाटप केलं गेलं आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी बाळापूर गावातही जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळालं आहे. तर रामभक्तांकडून घराघरामध्ये बुंदीच्या प्रसादाचे वाटप केलं गेलं आहे. त्यामुळे रामभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आलं आहे. सुरुवातीला रामलल्लाची मूर्तीची महाआरती करत हा उपक्रम राबवण्यात आला आहे.
मी अंकुश बडगुजर आज बाळापूर उपनगर येथे श्रीराम अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आज आमच्या गावात देखील आम्ही आज अ, श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा आणि सोहळ्यानिमित्ताने विविध अ, कार्यक्रम आयोजन केले आणि महाआरतीचा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही केला. तसेच अ, आम्ही पूर्ण गावात अ, प्रसादा निमित्ताने लाडू वाटपाचा कार्यक्रम देखील आहे. दोन ते तीन हजार लाडू आम्ही बनवले आहेत आणि ते आता संपूर्ण घरात अ, आम्ही पोहोचवणार आहोत आणि घरोघरी अ, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने महाप्रसादाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
गेल्या एक दिवसापूर्वी महादेव मंदिरामध्ये तब्बल पन्नास किलोची बुंदी लाडू तयार करण्याचं काम सुरू होते. बुंदी लाडू प्रसाद छोट्या छोट्या पाकिटामध्ये भरून वाटप करण्यात आला आहे. तर अयोध्येच्या राम मंदिर प्रतिष्ठापनेचा आनंद अशा अनोख्या पद्धतीनं बाळापूर उपनगर गावातील रामभक्तांच्या वतीनं साजरा केला गेला आहे. यासाठी शिवशंभू प्रतिष्ठान, सोमेश्वर महादेव मंदिर व गावातील भाविक भक्तांनी विशेष परिश्रम घेतला आहे. दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे.